नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अतिशय युनिक आणि हटके रेसिपी. सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात गाजर आलेले आहेत आणि छान असे स्वस्त देखील आहेत. तर आज आपण मस्त असा गाजरचा हलवा बनवणार आहोत. तर हलवाची जी पद्धत आहे ना ती अगदी सेमच आहे, पण इथे सर्व करण्याची जी पद्धत केली आहे ना मी ती थोडीशी वेगळी आहे. यामुळे गाजरच्या हलव्याला जी काही टेस्ट येते ना ती अप्रतिम अशी टेस्ट येते, खूप छान लागतं. गाजरचा हलवा शक्यतो सगळेजण याच पद्धतीने बनवतात घरी, कुणी दूध टाकतं तर कुणी खवा टाकतात. तर आज आपण तसाच अगदी साधासुद्धा गाजरचा हलवा बनवून मस्त असा त्याला वेगळ्या पद्धतीने डेकोरेट करणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी एक किलो गाजर घेतलेली आहेत. तर गाजर निवडताना ना खूप मोठ्या मोठ्या आकाराची गाजरं घ्यायची नाही आहेत, तर अशी थोडीशी कोवळी आणि अशी लांबट आकाराची गाजरं घ्यायची आणि लाल बुंद घ्यायची आहेत, जेणेकरून गाजरचा हलवा अगदी छान लाल तयार होईल. स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर वरची जी साल आहे ना ती काढून घ्यायची आहे. या पद्धतीने पिलरने मी साल जी आहे ना ती काढून घेतली आहे आणि याच पद्धतीने बाकीच्या सर्व गाजरचे आपण साल काढून घेतलेले आहेत आणि आता आपण गाजर किसून घेणार आहोत. तर त्याचा जो शेवटचा भाग आहे ना तो छोटा छोटा मी काढून घेते आहे, कट करून घेते. तशी बऱ्यापैकी गाजरं जी आहेत ना ती कोवळी आहेत, त्यामुळे छान आहेत, खूप काही खराब नाही आहेत. तर आता मस्त आपण किसणीच्या सहाय्याने मस्त गाजर आहे ना किसून घेणार आहोत. तर खूप मोठंही किसणीने किसून घ्यायचं नाही आहे आणि किंवा खूप बारीकही किसणीने किसून घ्यायची नाही आहे. तर अशा प्रकारची किसणी बऱ्यापैकी सगळ्यांच्याच घरात असते, त्यामुळे मस्त सगळा गाजर मी याच पद्धतीने छान असा किसून घेतलेला आहे. तर चला मग आता सुरुवात करूयात हलव्यापासून. तर सगळ्यात आधी एक कढई घेतलेली आहे. कढई चांगली मोठी घ्यायची आहे आणि यामध्ये मी इथं घट्ट केलेलंच तूप आहे, घट्ट तूप आहे. तर ते साधारण एक दोन तीन तीन चमचे तूप आपल्याला इथे वापरायचं आहे. तुपाचं प्रमाण इथे तुम्ही कमी किंवा जास्त देखील करू शकता, पण यापेक्षा शक्यतो जास्त तूप वापरू नका हलव्यामध्ये, नाहीतर खूप तुपकट लागू शकतं. तर एक दोन ते तीन चमचे तूप घ्यायचं आहे आणि सगळा जो गाजर आहे ना तू तो मी कढईत टाकलेला आहे. बऱ्यापैकी भरपूर गाजर आहे, त्यामुळे थोडंसं हलवायला कठीण जातं आहे. तरी आपण हे एक थोडा वेळ जसं जाईल ना तसं गाजर थोडासा शिजत जातो आणि त्याचा आकार देखील कमी व्हायला सुरुवात होते. तर हळूहळू मी गॅसची फ्लेम जी आहे ना ती हाय ठेवलेली आहे आणि हाय फ्लेमवर आपल्याला हे सतत या पद्धतीने थोडंसं परतून घ्यायचं आहे तुपावर. तर जेवढं जमेल तेवढं तुपावर छान असं याला परतून घ्यायचं, म्हणजे छान असे गाजर भाजले जातात तुपामध्ये आणि चव पण खूप छान लागते. तर आता बऱ्यापैकी बघू शकता रंग पण याचा बदललेला आहे. तुपामध्ये याला मी चार ते पाच मिनटं सतत असं या पद्धतीने हाय फ्लेमवर छान असं भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. तर इथे मी एक ते दीड वाटी आहे ना साईसकट दूध घेतलेलं आहे. तर घरातलंच नॉर्मल रूम टेम्परेचरचं दूध आहे, गाईचं दूध घेतलेलं आहे मी. तुम्हा तुमच्याकडे जर म्हशीचं दूध असेल ना तर म्हशीचं दूध तुम्ही साईसकट इथे वापरू शकता. तर साय वापरल्यामुळे काय होतं, याला मस्त दाणेदार असं टेक्स्चर येतं, थोडंसं दाणेदार असा खवा तयार होतो. त्याच्यामध्ये असे कलाकंदसारखे किंवा खव्यासारखे दाणे तयार होतात. त्यामुळे इथे मी एक ते दीड वाटी नॉर्मल रूम टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे, साईसकट वापरलेलं आहे. झाकण लावून मीडियम फ्लेम करायची आणि झाकण लावून पाच मिनटं वाफवून घ्यायचे. तर मध्ये आधी एकदा दोनदा ढवळून घ्यायचं, नाहीतर खाली गाजर लागू शकतं, करपू शकतं यासाठी. तर पुन्हा मी याला झाकण काढून यांना छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण खवा वापरणार आहोत. तर इथे मी तीन मोठे चमचे खवा घेतलेला आहे. तर खव्यामुळे पण खूप मस्त टेस्ट येते हलव्याला. तर इथे तीन चमचे साधारणपणे पन्नास ते साठ ग्रॅम खवा मी इथे वापरलेला आहे. आता खवा टाकायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. खवाचं पण बऱ्यापैकी पाणी सुटतं, थोडंसं पातळ होतो खवा, जसं आपण भाजत जाऊ तसं थो थोडा पातळ जो होतो. तर त्या त्या पाण्यात देखील आपल्याला हे व्यवस्थित गाजर जो आहे ना तो शिजवून घ्यायचा आहे. तर याला व्यवस्थित मी छान एकसारखं करून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला आपण झाकण लावून आहे ना पुन्हा याची मस्तपैकी वाफ देणार आहोत. त्याला एक तीन ते चार मिनटं याला पुन्हा छान वाफवून घेतलेलं आहे. बघू शकता बऱ्यापैकी मस्त इथे छान वाफलं गेलेलं आहे आणि गाजर पण छान असं शिजलेलं आहे. आता यात गोडीप्रमाणे साखर टाकूयात. तर इथे मी साधारणपणे एक सात ते आठ चमचे साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यात साखरेचं प्रमाण जे आहे ना ते कमी किंवा जास्त करू शकता. आता साखरेचं देखील पाणी सुटतं, बघू शकता साखर त्याचं पाणी सोडायला सुरुवात झालेली आहे. मिश्रण बऱ्यापैकी पातळ झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हा गाजर पुन्हा शिजवून घ्यायचा आहे. तर टोटल जर बघितलं तर इथे एक अर्धा तास तरी आपल्याला हा हलवा बनवण्यासाठी लागतो, कारण पाणी लवकर आटलं जात नाही. त्यामुळे याला तर ह्याला पुन्हा झाकण लावून छान असं वाफवून घेऊयात. तर इथं मी याला पाच ते सात मिनटं चांगलं असं झाकण लावून छान असं वाफवून घेतलेलं आहे. मस्त गाजरचा हलवा इथे आपला तयार होतोय, पण यात बऱ्यापैकी पाणी आहे, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आता झाकण न लावता याला हाय फ्लेमवर पाणी आटवून घ्यायचं आहे. यात जेवढं पाणी आहे ना ते आता आपण आटवून घेणार आहोत. तर एकदा मी झाकण लावून वाफवून घेते आणि पुन्हा आपण झाकण न लावता याला छान असं वाफवून घेणार आहोत. तर हाय फ्लेम करायची आहे आणि हाय फ्लेमवर यातलं जे काही मॉइश्चर आहे किंवा जे पाण्याचं प्रमाण आहे ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता यामध्ये वेलची पावडर टाकलेला आहे आणि काजू बदाम आणि मनुके वापरते इथे ड्रायफ्रूटमध्ये. तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट यामध्ये वापरू शकता. तर याला अजून थोडंसं ड्राय करून घेणार आहे. हाय फ्लेम करायचं आणि हाय फ्लेमवर अजून तीन ते चार मिनटं याला छान असं मी ड्राय करून घेणार आहे.
तर आता हे दुसऱ्या गॅसवर मी शिफ्ट करते आणि दोन ते तीन मिनटं अजून हाय फ्लेमवर आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण रबडी बनवूयात. तर रबडी बनवण्यासाठी एका पसरट पॅनमध्ये एक ते दीड वाटी आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर हे दूध घरातलंच नॉर्मल दूध घेतलेलं आहे मी आणि यात खवा वापरणार आहोत. तर इथं मी टोटल एक किलो गाजरसाठी अडीचशे ग्रॅम खवा घेतला होता. त्यातले पन्नास ते साठ ग्रॅम खवा मी सुरुवातीला गाजरमध्ये टाकलं होतं आणि उरलेला जो खवा आहे तो आता आपल्याला याची रबडी बनवायची आहे. तर एक ते दीड वाटी दुधामध्ये आपल्याला हा सगळा खवा टाकायचा आहे आणि व्यवस्थित गुठळ्या मोडून घ्यायच्यात आणि छान असं एकसारखी याची रबडी तयार करून घ्यायची आहे. तर याला सतत असं आपल्याला सुरुवातीला गॅसची फ्लेम लो करून आहे ना हे व्यवस्थित गुठळ्या मोडून घ्यायच्यात. गॅसची फ्लेम जर का हाय ठेवली तर खवा करपू शकतो, त्यामुळे गॅसची फ्लेम अतिशय स्लो करायची आहे आणि स्लो फ्लेमवर आपल्याला हे व्यवस्थित असं याच्या ज्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात आणि स्मूथ असं याला करून घ्यायचं आहे. तर यामध्ये पण मी साखर टाकते आहे, कारण वरचा जो लेअर आहे ना तो पण मस्त गोड व्हायला हवा, यासाठी यात मी एक दोन ते तीन चमचे साखर टाकलेली आहे, कारण खवा देखील गोड असतो आणि दुधालाही थोडासा गोडवा असतो, त्यामुळे थोडीशी साखर टाकलेली आहे. व्यवस्थित हे ढवळून घ्यायचं आहे. तर आता गाजरचा हलवा बघूयात. तर बऱ्यापैकी मस्त पाणी जे आहे ना ते सगळं गेलेलं आहे, छान कोरडा असा हलवा झालेला आहे. तुम्ही हा हलवा असा देखील खाऊ शकता, पण इथे सर्व करण्याची एक वेगळी पद्धत आहे ज्यामुळे अजून टेस्ट छान येते हलव्याला. तर सगळा हलवा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. एखादा प्लेट असेल तुमच्याकडे, जर का एखादी डिश असेल त्यामध्ये हे सगळा हलवा काढून घेतलेला आहे. आता रबडीकडे जाऊयात. तर रबडी बघूयात. तर रबडी आपल्याला खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट करायची नाही आहे, याची अगदी योग्य कन्सिस्टन्सी आहे ती दाखवते मी तुम्हाला. कारण जर का खूप जास्त घट्ट केलात ना तर हे जसं वेळ जाईल किंवा खवा जसं थंड होईल, रबडी जशी थंड होईल ना ती घट्ट होत जाते, त्यामुळे यापेक्षा जास्त आपल्याला घट्ट करायचं नाही आहे. ही एवढी कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. तर गॅस बंद करते आहे आणि ही जी रबडी आहे ना ही आपल्याला गरम गरम रबडी या हलव्यावर ओतून द्यायची आहे. तर याची कन्सिस्टन्सी किंवा याचा जो पातळपणा आहे तो तुम्ही बघू शकता. थंड केल्यानंतर ना अगदी मस्त घट्ट असं हे तयार होतं. तर हे व्यवस्थित मी एकसारखं सगळीकडे पसरवून घेतलेलं आहे. छान असं याला स्पॅच्युलाने एकसारखं सगळीकडे करून घ्यायचं आहे आणि वरून काजू बदाम आणि मनुक्याने गार्निश करते आहे मी. तुम्ही टुटी फ्रुटी, चेरी जे काही असेल तुमच्याकडे किंवा अजून दुसरे काही ड्रायफ्रूट्स असतील, अक्रोड असेल, त्यानंतर पिस्ता असेल, त्याने तुम्ही हे गार्निश करू शकता. आणि याला एक तीन ते चार तास आहे ना मस्त फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घ्यायचं आहे. गरमागरम पण खाऊ शकता आणि थंड करून देखील खाऊ शकता. तर याला मी तीन तास फ्रीजमध्ये थंड करून घेतलेला आहे, कारण मला थोडंसं थंड खायचं होतं त्यामुळे. तर मस्त हे तीन तास छान असं सेट झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे. आता आपण हे सर्व करूयात. घरी जर त्या पाहुणे येणार असतील तर नेहमी श्रीखंड, गुलाबजाम वगैरे अशा गोष्टी करण्यापेक्षा सध्या गाजरचा सीझन आहे तर या पद्धतीने गाजरचा हलवा करून बघू शकता. गाजरचा हलवा नेहमी अगदी त्याच पद्धतीने आपण बनवतो, पण हे थोडंसं काहीतरी वेगळं म्हणून मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर या पद्धतीने हा गाजरचा हलवा एकदा नक्की करून बघा, खूप मस्त लागतो, खूप छान लागतो, काहीतरी वेगळं आहे, भारी लागतं.
नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत.